या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं माजी नगरसेविका भारती पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन महिलांच्या जिव्हाळ्याचे आणि तातडीचे सोडवण्यासारखे मुद्दे मांडले. महिलांसाठी मूलभूत सुविधा कोल्हापुरात अद्यापही अपुऱ्या असून प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याची तीव्र टीका त्यांनी केली. भारती पवार म्हणाले की शहरात स्वच्छ आणि सुरक्षित महिला स्वच्छतागृहांची मोठी कमतरता आहे. हजारो महिला दररोज अंबाबाईच्या दर्शनासाठी येतात, पण त्यांच्यासाठी योग्य सुविधा नाहीत, हे लाजिरवाणे आहे. उद्योजक सुनील बोडके यांनी स्वयंचलित इको फ्रेंडली शौचालयाची संकल्पना मांडली असूनही महापालिकेने ती दुर्लक्षित केली, हे अतिशय दुर्दैवी आहे. यावेळी भारती पवार यांनी थेट पाईपलाईन योजनेचा उल्लेख करत सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या भागीरथ प्रयत्नानंतर ही योजना कोल्हापुरात आली होती, पण त्याच्या अंमलबजावणीत प्रशासन अपयशी ठरत असल्याचं सांगितलं. शहरात एकशे आठ कोटींचा निधी आल्याची जाहिरात फलकांवर आहे, पण प्रत्यक्षात कोणती कामं झाली याचा पत्ता नाही. या निधीचा विनियोग, वापर आणि उर्वरित निधीबाबतची सविस्तर माहिती जनतेसमोर मांडावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे.